एस टी बस व बोलोनो कारमध्ये भीषण अपघात, वाहनांनी घेतला पेट, तीन जणांचा होरपळून मृत्यू. आज दिनांक मृत्यू. आज दिनांक चार ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजेच्या दरम्यान दिंडोरी नाशिक रस्त्यावरील अक्राळे फाटा येथे कळवण आगाराची एस टी बस प्रवाशांना घेऊन जात असताना बोलोनो कारमध्ये व एस टी बसमध्ये समोरासमोर भीषण अपघात होऊन या दोन्ही वाहनांनी पेट घेतला. अपघातात बोलोनो कारमधील तीन जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. बोलो कारमध्ये एकूण चार प्रवासी प्रवास करत असून त्यापैकी दोघांचा होरपळून मृत्यू झाला तर एकाचा रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना मृत्यू झाल्याची माहिती मिळते. नाशिक येथे उपचारासाठी हलवण्यात आले असून तसेच एस टी बसमधील प्रवाशांना स्थानिकांच्या मदतीने व प्रत्यक्षदर्शी यांच्या मदतीने बसमधून तात्काळ खाली उतरून जीव वाचवण्यात यश आले. या दोघाही वाहनांनी अपघातानंतर पेट घेतला आहे. दरम्यान या भीषण अपघातानंतर कळवण नाशिक रस्त्यावर वाहतूक कोंडी देखील झाल्याचे पाहायला मिळाले. या भीषण अपघाताची माहिती दिंडोरी पोलिसांना देण्यात आली असून दिंडोरी पोलीस घटनास्थळी रवाना झाल्या आहेत. R V twenty two news team.